नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दररोज 100 रुपयाची गुंतवणूक आणि 5 वर्षात होणार लाखोची कमाई, जाणून घ्या पोस्ट ऑफिसच्या या स्कीमबाबत. त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पोस्ट ऑफिसच्या या स्कीमबाबत दररोज 100 रुपयाची गुंतवणूक आणि 5 वर्षात होणार आहे लाखोची कमाई, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दररोज 100 रुपयाची गुंतवणूक आणि 5 वर्षात होणार लाखोची कमाई, जाणून घ्या पोस्ट ऑफिसच्या या स्कीमबाबत. बघा, पोस्ट ऑफिसमधील गुंतवणूक ही गुंतवणूक सर्वात सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिलं जातं, ज्यामुळे देशभरातील गुंतवणूकदार काही अंशी का होईना पोस्ट ऑफिस गुंतवणुकीला प्राधान्य देतात. पण गुंतवणूक किंवा बचत करण्यासाठी हाती पैसा तर हवा ना, त्यामुळे अनेक जण हात आखुडता घेतात. बचत आज उद्या असं करत वेळ निघून जाते, त्यामुळे योग्य वेळी योग्य बचत केली तर फायदेशीर ठरते. त्यामुळे घरातील लहानग्यांना कमी वयातच बचतीचं महत्त्व सांगितलं पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे गुंतवणूक केली तर भविष्यात फायदेशीर ठरू शकते. जर गुंतवणूक करायची आहे आणि जोखीमही घ्यायची नसेल तर पोस्ट ऑफिस गुंतवणूक ही फायदेशीर ठरू शकते. पोस्ट ऑफिसमधील रिकरिंग डिपॉझिट हा चांगला पर्याय या ठिकाणी ठरू शकतो. या स्कीमला अनेक जण शॉर्ट फॉर्ममध्ये RD असं संबोधतात. पोस्ट ऑफिसमधील ही योजना 5 वर्षांसाठी आहे. या योजनेत दर दिवसाला फक्त 100 रुपयाची गुंतवणूक केली तर 5 वर्षात लाखो रुपयाची कमाई होईल. बघा, या ठिकाणी दररोज 100 रुपयाची गुंतवणूक केली, दररोज 100 रुपयाची गुंतवणूक केली तर महिन्याकाठी 3000 रुपयांची गुंतवणूक होईल. म्हणजेच दर महिन्याला 3000 रुपयाची गुंतवणूक होईल. वर्षाला तुमच्या खात्यात 36,000 रुपये जमा होतील आणि याचं 5 वर्षाचं गणित पकडलं तर 1,80,000 रुपये जमा होतील. सध्या पोस्ट ऑफिसमध्ये 6.7% व्याज मिळतो. म्हणजेच 5 वर्षात तुम्हाला तुमच्या जमा राशीवर 34,097 रुपये मिळतील. याचा असा की 5 वर्षांनी तुम्हाला तुमची मुद्दल अधिक व्याज पकडून 2,17,097 रुपये मिळतील. कमी गुंतवणुकीतही तुम्ही चांगले पैसे कमावू शकता. या छोट्या गुंतवणुकीमुळे कधी इतकी मोठी रक्कम झाली याचा पत्ता देखील लागणार आहे. भविष्यात अडीअडचणीच्या काळात या पैशाची तुम्हाला या ठिकाणी मदत होते. बघा, विशेष म्हणजे गरजेवेळी या आरडीवर तुम्ही कर्जही घेऊ शकता आणि नियमानुसार आरडीचे 12 हप्ते जमा केल्यानंतर खात्यात जमा असलेल्या रकमेच्या 50% लोन मिळू शकतं. हे कर्ज एकदमात किंवा हप्त्याने भरण्याची मुभा देखील मिळते आणि आरडीवर मिळणाऱ्या व्याजाच्या 2% अधिक व्याज हे कर्जासाठी भरावं लागतं. दरम्यान गरजेवेळी हे खातं तुम्ही बंद करून पैसे काढू शकता. आरडी ओपन केल्यापासून 3 वर्षानंतर कधीही खातं बंद करून पैसे काढू शकता आणि इतकंच काय तर मुदतीच्या एक दिवस आधीही तुम्ही पैसे काढू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी पोस्ट ऑफिसच्या स्कीमबाबत म्हणजे दररोज 100 रुपयाची गुंतवणूक आणि 5 वर्षात होणार लाखोची कमाई याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.